अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी आपण संधी दिल्याबद्दल. आपण बघितलं की मागच्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी आणि पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि मग ज्या सीना नदीमध्ये आमच्या 900 क्युसेक्स पाणी बसतं, ज्याच्यात पूर आल्यानंतर 20,000 क्युसेक्स पाणी येतं, त्या नदीमध्ये एका रात्रीमध्ये 2,12,000 क्युसेक्स पाणी आलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. आमच्या माढा तालुक्यातली 17 गावं त्या ठिकाणी सगळी पाण्यात डुबली आणि एका एका घरावरती 25-25 फूट पाणी होतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये 13,000 लोकं त्या ठिकाणी आम्ही बाहेर काढली. 10 दिवस त्या ठिकाणी त्या लोकांमध्ये मी सातत्यानं होतो. मग घरातनं लोकं बाहेर काढली, इचुकाटा असेल, त्याची शाळेची दप्तर असतील, शिक्षण असेल, एका दुकानदार असतील, त्यांच्या घरात पाणी सगळं होत्याचं नव्हतं झालं आणि रात्रीत त्या ठिकाणी पाणी आलं. आणि साहेब परिस्थिती अशी झाली, एक बरडवस्ती म्हणून आहे जिथं त्या ठिकाणी अत्यंत 120 लोकं अडकली होती, तिथं कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, आज पालकमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना संपर्क केला आणि हेलिकॉप्टरनं त्या ठिकाणी ती लोकं काढण्यासाठी त्यांनी मदत केली आणि ती लोकं वाचवली. मग हेलिकॉप्टर आलं, मिलिटरी आली, रेस्क्यू टीम आल्या, इतकी भयान परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीत ती लोकं सगळी जीवितापासून वाचवली. परंतु आज त्या संसार त्या ठिकाणी मोडून गेले. आज परिस्थिती अशी झाली की साहेब सगळ्यांची, आणि एका बाजूला आपण त्या ठिकाणी 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, लोकांना दिलासा आला, परंतु दुसऱ्या बाजूला 31,000 कोटी रुपयेमध्ये त्या ठिकाणी आपण जर हिशोब केला तर आजच्या परिस्थितीला साहेब माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या माढा तालुक्यामध्ये 131 कोटी रुपये मंजूर झाले आणि 98,328 शेतकरी त्या ठिकाणी पात्र झाले. आणि जर 131 कोटी भागिले 98,000 केलं तर 13,000 रुपये प्रति शेतकऱ्याला फक्त मिळालेत आणि आकडा मात्र मोठा आहे. आणि मग 10,000 रुपये त्या ठिकाणी पुढचे रब्बीचे मिळणार, म्हणजे 23,000 रुपये त्या ठिकाणी फक्त मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काही मंडळ आमची त्या ठिकाणी भाळवणी असेल, बंडीशेगाव असेल, ती वगळली होती, परत सातत्यानं पाठपुरावा करून ती मंडळं त्या ठिकाणी घेतली आणि आतापर्यंत 71,298 शेतकऱ्याच्या नावावर त्या ठिकाणी 101 कोटी रुपये गेलेत, परंतु उर्वरित लोकांच्या अजून काही अडचणी आहेत. मग अशा परिस्थितीत अध्यक्ष महोदय, बागायत शेतीचं खूप मोठं नुकसान झालं, जमिनी वाहून गेल्या, दुकानं आज जवळजवळ 60 ते 70 दुकानं त्या ठिकाणी आमच्या दुकानात पाणी शिरलं. आज एक आमचा त्या ठिकाणी शंकर पवार म्हणून वाकावचा दुकानदार आहे, त्याच्या दुकानामध्ये 30 लाख रुपयाचा खताचा माल होता, ते अख्खा पाण्यात गेला. आणि परिस्थिती अशी झाली की साहेब 10 लाख रुपये स्टेट बँकेचं कर्ज होतं, त्याला विमा होता आणि तो त्याच्या पुढचा माल आहे त्याला मिळत नाही. आणि मग आपण त्या ठिकाणी 50,000 रुपये मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु अजून ती मिळाली नाही. आणि मग तुटपुंजी मदत होती आहे, एका बाजूला त्याचा होत्याचं नव्हतं झालंय, संसार सगळा त्या ठिकाणी मोडून पडलाय, त्याचं आता पुढचं भागवायचं कसं अशी परिस्थिती आहे. आज अनेक त्या ठिकाणी आमच्यातले साहेब जनावरं वाहून गेली, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, आज कित्येक जणांचे द्राक्षाचे शेड वाहून गेलेत, त्या ठिकाणी पाणी गेले, बागा उडून गेल्यात, त्या ठिकाणी केळीची परिस्थिती अशी झाली आहे. आणि मग अशा परिस्थितीत शाळेच्या मुलाची दप्तरं त्या ठिकाणी वाहून गेली, आज घरातली कपडे, किराणा माल काही राहिलं नाही साहेब. आणि 10,000 रुपयाची आपण मदत केली, 5,000 रुपयाची मदत होती, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी दौरा केला, मुख्यमंत्री महोदयांनी 5 ची 10,000 रुपये केली, परंतु त्यांना आधार पोचला, परंतु त्याचा संसार उभा राहत नाही. मग त्याला उभा करायसाठी आज कितीतरी घरं पडलीत आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याला सरकारने मोठा दिलासा देण्याची आवश्यकता आहे. एका बाजूला साहेब आपण त्या ठिकाणी NDRFचे नियम निकष वाढून त्या ठिकाणी 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरला केलं, परंतु त्या ठिकाणी मदत जी मिळते ती प्रत्यक्षात तेवढी मिळत नाही. आज जवळजवळ माझ्या मतदारसंघात साहेब 629 DP पाण्याखाली वाहून गेलेत, आज पोल उडून गेलेत, आज शेतातल्या मोटरा धुवून गेल्यात. आज सोलारसाठी आपण सरकार म्हणतोय सोलार बसवा, सोलार बसवा, सगळे सोलार वाहून गेलेत आणि मग आता त्याला सोलार मिळत नाही, त्याचा इन्शुरन्स, त्याच्या परत प्रोसेस. आज गेले 2.5 महिना झालं साहेब पूर येऊन गेलाय. आजची परिस्थिती आहे, शेतात जाता येत नाही, शेतातल्या वरच्या पिकाला पाणी देता येत नाही, का तर सगळे डीपी वाहून गेलेत. आणि मग डीपी मिळत असताना आजची परिस्थिती मगाशी एका सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, डीपी मिळताना ते MSCBचे अधिकारी कुणाला तर 10,000, 20,000, 25,000ची मागणी करतायत आणि मग त्याचा प्रायोरिटीनं बसवला जातोय. हे मात्र खेदाची गोष्ट आहे. मड्यावर त्या ठिकाणी मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्ल्यासारखा प्रकार आहे. आज ही लोक अडचणीत आहेत आणि ह्यांना अजून आपण त्या ठिकाणी अडचण असं जर शोषण करणार असू साहेब, माझ्याकडे असे काही प्रकार आहेत की तलाठी सर्कलनी त्या ठिकाणी कुठं कुठं पैसे घेतले. आमचं म्हणणं काय होतं, अशा अडचणीच्या काळात ह्या लोकांच्या पाठीशी उभारलं पाहिजे, एक मानसिक भावना त्या ठिकाणी राहिली पाहिजे आणि या लोकांना त्या ठिकाणी आपण कुठंतरी मदतीच्या भावने. आज साहेब मी ज्यावेळेस मतदारसंघात त्या पुराच्या परिस्थितीमध्ये फिरत होतो त्यावेळेस काही आमच्या भगिनी त्या ठिकाणी आम्हाला टाहून रडत होत्या. काही शेतकऱ्याचं एक धर्मा, त्या धर्मे नावाचे शेतकरी आहेत साहेब, केवड गावामध्ये अक्षरशः 16 तास झाडावर लटकले होते, जनावरं त्या ठिकाणी सोडायला गेल्यावर येताना पाणी आलं आणि मग 16 तासांनी त्यांना हुडकून काढायची वेळ आली. 16 तासानं त्यांना हुडकून काढल्यावर त्यांचं माझं बोलणं झालं, ती म्हणले जर त्या ठिकाणी आबा एक तासभर तुम्ही आला नसता तर आता हात सुटत होते आणि माझा जीव गेला असता, अशी अवस्था त्या ठिकाणी आमच्या. आणि मग ही सगळी जवळून बघितली, 10 दिवस त्या ठिकाणी त्या लोकात होतो आणि मग अशा परिस्थितीत आज त्यांचे संसार सगळ्याचे उघड्यावर पडलेत आणि मग आज आपण मदत करतोय, ती मदत खूप तुटपुंजी आहे साहेब. आज आपल्याला वाटतंय की आपण 32,000 कोटी 31,000 कोटी दिलेत, परंतु त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार त्या ठिकाणी अभिनंदन करतायत. नक्की आम्ही देखील अभिनंदन करू मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाचं, परंतु आमच्या लोकांची अवस्था त्या ठिकाणी आपलं आलेलं पॅकेज खूप त्या ठिकाणी तुटपुंज आहे. एका बाजूला बुलेट ट्रेनला आपण 1 लाख कोटी रुपये खर्च करणार आहे, शक्तीपीठला 86,000 कोटी आणि 31,000 कोटीची पाठ थापटून घेतोय, परंतु शेतकऱ्याचा संसार मोडून पडलाय.
100 वर्षानंतर अशी एवढी मोठा पूर आलाय, ह्याच्या आधी कधीही कोणी बघितलं नव्हता एवढा पूर आलेला असताना देखील मग आपण त्याच्यावर काय पद्धतीनं बघतोय. दुसऱ्या बाजूला सरकार त्या ठिकाणी आपण बघत असताना अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी आहे की आमच्यातले सगळे रस्ते त्या ठिकाणी उखडून गेलेत, पूल वाहून गेलेत. आज रस्ता तुटलाय, एक एक 10-10 12-12 दिवस रस्ते पाण्यात होते, आज त्या रस्त्यावरनं जाता येत नाही. आज साहेब आमचा वैराग माढा रस्ता आहे, वैराग माढा रस्त्यावर रोज अपघात व्हायला लागली, तितकी बेकार परिस्थिती आहे. आज दारफळची परिस्थिती तशीच आहे, आमच्या त्या ठिकाणी खैरावची परिस्थिती तशीच आहे, वाकावची परिस्थिती साहेब रस्ताच राहिला नाही 10-10 दिवस पाण्यात गेल्यामुळं. आणि आज सगळी एकंदरीत त्या ठिकाणी परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. आणि मग या लोकांसाठी आपण 10,000 कोटी रुपयाचे रस्ते त्या ठिकाणी मंजूर करणार आहे, परंतु प्रायोरिटीनं हितं करणे गरजेचं आहे.
महाराजांच्या बाजूला प्रतापदादा बसले,
मग आमच्या मोडलिमच्या वेताळबाबाच्या बसला पूल असेल, सातत्यानं पाण्यात जात होता, आज सगळे पूल पाण्यात गेले, रस्ते त्या ठिकाणी संपर्क तुटला.
त्यांना हा कागद पाठवायचा.
या लोकांना बाहेर काढायसाठी एनडीआरएफच्या बोटी आणावं लागल्या, मिलिटरी आणावं लागली. आज आम्हाला रस्ते, मग अशा परिस्थितीत जर आपण त्याला कुठंतरी योग्य पद्धतीनं न्याय देणं गरजेचं आहे.
महाराजांच्या बाजूला आहे.
साहेब कुंभेजचं आमचं सबस्टेशन पाण्यात गेलं, मग अशा परिस्थितीत आज आपण नेमकी मदत देतोय तर ती नेमकी मदत किती आहे आणि किती परवडणार आहे, किती पुरणार आहे, ह्याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. साहेब एका बाजूला आपण दुधाळ त्या ठिकाणी जनावरांसाठी 37,500 रुपये आपण देतोय, पण एक त्या ठिकाणी विचार केला तर आपण लंपीसाठी 60,000 रुपये देतोय आणि मग पुरातल्या जनावराला वाहून गेलाय त्याला 37,000 रुपये. वेगवेगळे दोन न्याय का? ह्याच राज्यामध्ये ह्याच सरकारनं एका जनावराला गेल्यानंतर एवढे पैसे देणार, दुसऱ्या जनावराला 37,500 देणार, ही योग्य नाही. तर त्याला सरसगट त्या ठिकाणी आपण 1 लाख रुपये दुधाळ जनावराला देणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला साहेब आमच्याकडची परिस्थिती अशी आहे की पुरामुळे गेलेल्या मोटर आहेत. साहेब अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, मगाशी 16-17 मिनिटं मगाशीच्या आधी सदस्याला दिले. साहेब माझ्याकडे MSC आजची परिस्थिती आमची इतकी वाईट झाली आहे की त्या ठिकाणी शेतातल्या मोटरा वाहून गेल्या, पाईप गेली, हस्ती पाईप गेलाय, मोटरा केबल सगळं गेलंय, होत्याचं नव्हतं झालंय. आज त्याला जर घ्यायचं म्हणलं तर 70 ते 80 हजार रुपये लागतात. मग मोटर असेल, लाईट असेल, ते जे सगळं तयार करायचं आणि मग पुन्हा त्यांना आता कसं उभारायचं, आणि आपण मात्र 30,000 रुपये 25,000 रुपये देतोय आणि त्याच्यातनं काय होणार आहे. आज एका बाजूला साहेब आमच्या गावातल्या शाळा त्या ठिकाणी पूर्ण पाण्यात गेल्या होत्या. आज अंगणवाडी असतील, शाळा असतील, शाळेची दप्तर असतील, आज ह्या शाळा त्या ठिकाणी पडायच्या अवस्थेत होत्या आणि आता पाण्यानं त्या ठिकाणी बिकट अवस्था झाली. साहेब मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर त्यांनी स्वतः बघितलं की मारुती मंदिरामध्ये दारफळच्या शिखराच्या वर पाणी होतं आणि मग ती मंदिरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाली. तिथलं तलाठी कार्यालयामध्ये पाणी गेलं होतं, तिथल्या ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अतोनात नुकसान झाले. आणि मग अशा भागात परिस्थितीमध्ये त्याचा सर्वे करून त्याला कुठंतरी मदत करणं आणि मग हे सगळे ऑफिसेस पुन्हा एकदा उभा करण्याची गरज आहे. साहेब एका एका किराणा दुकानदाराचं नुकसान झालंय, माल भरायचा होता, नवरात्र होतं, नवरात्रीच्या काळात जे माल भरायचा होता तो माल भरता आला नाही आणि मग अशा भरलेला माल सगळा पाण्याखाली गेला. साहेब माझ्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर जिल्हा परिषदचे 104 किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी पाण्याखाली गेलाय. 56 रस्ते आहेत, 25 पूल खराब झालेत. आणि मग अशा अवस्थेमध्ये आजची परिस्थिती त्यांच्या हाताबाहेर गेली आहे. आज या ठिकाणी PWDचे मिनिस्टर आमचे राजेसाहेब बसलेत. राजेसाहेब, माझ्या PWDमध्ये त्या ठिकाणी 68 किलोमीटरचे रस्ते त्या ठिकाणी पाण्याखाली गेले. आज 14 पूल मोठे मोठे पाण्याखाली गेले. आणि मग अशा अवस्थेमध्ये आज आम्हाला त्याला वेगळा निधी देऊन ती लोकं कुठंतरी साहेब बाहेर काढणं आवश्यक आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये भरपाई झाली. आणि मग दुसऱ्या बाजूला मात्र सरकार आपण एका बाजूला भूमिका घेत असताना दुसऱ्या बाजूला अध्यक्ष महोदय एक आपण बघितलं तर माझ्या मतदारसंघामध्ये खरडून गेलेल्या जमिनीला आपण एका सांगतोय 46, अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, 46,000 रुपये त्या ठिकाणी देणार आहे. पण माझ्या मतदारसंघामध्ये 4290 शेतकरी तालुक्यामध्ये आमच्या साहेब त्या ठिकाणी बाधित झाले, ज्याची जमीन खरडून गेली आहे, ज्याचं रान उठून गेले. आणि अशा अवस्थेत 3366 हेक्टर जमीन त्या ठिकाणी उठून गेली आहे. मग अशा अवस्थेमध्ये याला मदत काय करणार आहे आपण? तर मदत आपण किती करतोय तर 47,000 रुपये साहेब. आणि मनरेगामध्ये आपण सांगितलंय 3 लाख रुपये त्या ठिकाणी देणार आहे, पण दुसरी केंद्र सरकारने अट्ट घातली होती की 2 लाख रुपयाच्या वरचं त्या ठिकाणी घेत नव्हतं ऑनलाईन, आता 5 लाख रुपयेपर्यंत झालंय. आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका गावात फक्त 20च त्या ठिकाणी लाभार्थ्याला मनरेगाची योजना मिळणार आहे. आणि मग आमचे 4290 शेतकऱ्यांना तुम्ही मदत कशी करणार आहे? आणि मग 3 लाखाचं त्या ठिकाणी पॅकेज आपण दाखवत असताना मनरेगातनं देणार आहे, परंतु ते प्रत्यक्षात मिळणार नाहीत. आमची विनंती अशी आहे, जी जमिनी त्या ठिकाणी 20-20 फूट त्या ठिकाणी खंदून गेल्यात त्या जमिनीत आता काही राहिलं नाही. आणि मग अशा जमिनीमध्ये अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, अध्यक्ष
सिद्धार्थ खरात.
महोदय 2 मिनिटं, सर 2 मिनिटं. अहो अध्यक्ष महोदय, आमची परिस्थिती काय बघून घ्या साहेब. मी एक उदाहरण तुम्हाला देतो की दयानंद बजरंग सानप म्हणून माझा शेतकरी आहे. त्या वाकावच्या शेतकऱ्याची अवस्था अशी आहे साहेब, 5 एकर त्याची केळीची बाग होती, 6,500 झाडं होती. अध्यक्ष महोदय, मी स्वतः बघायला त्या ठिकाणी बघितलं, परिस्थिती 26 रुपये 60 पैशानं ती केळी विकली होती. दोनच त्या ठिकाणी गाड्या गेल्या होत्या. आज त्याच्यामध्ये कमीत कमी 190 टन केळी निघाली असती, 40 ते 50 लाख रुपयाची. आणि आज आम्ही त्याला पैसे किती दिलेत साहेब? 43,000 रुपये. आणि त्याचं नुकसान झालंय 40 लाख रुपये. आणि मग ह्याला आपण कधी आधार देणार? ह्या माणसाच्या 23 गायी त्या ठिकाणी वाहून गेल्यात आणि आम्ही निकष लावलाय 3 गायीचा. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी त्याचं 12 एकर क्षेत्र होतं, त्या नदीकाठचं त्या ठिकाणी 17 ते 18 फुटाचे खड्डे पडलेत. आज त्याचं रान सगळं उठून गेलंय आणि 3 लाख आणि 47 हजारात साहेब त्याचं रान भरून निघत नाही. त्याचं कमीत कमी 1 ते 1 कोटी 5 लाख रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी परिस्थिती नुकसान झालंय. आणि मग आपण याला देणार काय आहे? आणि मग या माध्यमातून आपण पाठ थपटून घेतो, या लोकांच्या मागं उभारणार आहे. या सानप कुटुंबाला आपण कसे मदत करणार आहे? आज अनेक गाव आहेत, अनेक ठिकाणी आमच्याकडे अध्यक्ष महोदय अशी परिस्थिती आली, ह्या लोकांना कसं करणार? आणि मग आपण ह्याच्यात आज दुकानदार आमची साहेब सगळी बेघर झालेत. आज यांना आपण मदत काय करणार आहे? आणि आपण मदत करणार आहे, मदत करणार आहे ह्या आशेवर लोक बसलेत. काही जणांनी साहेब आत्महत्या करायला लागलीत. आजची परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की त्या लोकांना बोलता येत नाही. आज त्यांच्यात साहेब माढा तालुक्यात कधी नव्हता एवढा त्या ठिकाणी पूर आलाय. आज लोकांना वाटतंय मुख्यमंत्री महोदय माझ्यात येऊन गेले, आमदार त्या ठिकाणी आबदतोय आणि मग आमच्या हातात काय पडतंय? आम्ही मुख्यमंत्र्याला भेटावं, उपमुख्यमंत्र्याला, मंत्रिमंडळात, विधानसभेत आवाज उठवावा, कलेक्टरना बोलावं, परंतु जर प्रत्यक्षात आमच्या लोकांना काय मिळणार नसेल आणि दुसऱ्या बाजूला मात्र उसाला नियम वेगळा, केळीला नियम वेगळा, ह्याचं नुकसान 33% खाली झालंय, असं जर सातत्यानं त्या शेतकऱ्यावर वर्णन केलं तर ह्या शेतकरी उठणार नाही साहेब. ह्या शेतकऱ्याची अवस्था समजून घ्या. रात्रीच्या आता 11 वाजून 32 मिनिट झाले तर आम्ही का जीव ओढतोय, कशासाठी? तर आमच्या शेतकरी पूर्ण देशोधडीला लागलाय. ह्या शेतकऱ्याला आमच्या माढा तालुक्याला एक विशेष पॅकेज द्या, कारण आमच्या जिल्ह्यात 5 तालुक्यात सगळ्यात मोठं नुकसान आहे राज्यातलं. आज मराठवाड्यातलं पाणी त्या ठिकाणी वरचं सगळं आलं आणि आमच्या नदीला त्या ठिकाणी माहीत नसलेली सीना नदी महाराष्ट्राला माहीत झाली. एवढं पाणी येऊन आज त्यांचं नुकसान एवढं झालंय आणि मग आपण त्यांना त्यांच्या मदती किती देतोय? 137 कोटी, 131 कोटी. आमच्या एका एका शेतकऱ्याचं 1-1 कोटी रुपये नुकसान झालंय आणि आम्ही मदत द्यायला लागलो त्याला 13,400, 13,800 रुपये. आणि मग ह्या मदतीनं काय होणार आहे? तो शेतकरी उभा राहणार नाही. त्याला उभा करण्यासाठी त्या ठिकाणी विशेष पॅकेज द्यावं. माझी आपल्याला कळकळीची हात जोडून विनंती आहे की आमच्या माढा तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी एक वेगळी काहीतरी करून त्या ठिकाणी त्यांना न्याय द्यावा. मुख्यमंत्री महोदय, आपण सगळेजण त्या ठिकाणी येऊन गेलाय, त्यांना कुठेतरी आधार वाटतोय की आमच्या मागं काहीतरी उभा राहील आणि सरकार त्या ठिकाणी उभा राहताना मात्र तुटपुंजी मदत देतंय. तर माझी आपल्या निमित्ताने या विनंती आहे की आपण याला खूप चांगल्या पद्धतीने या शेतकऱ्याच्या वरती आलेलं संकट आपण दूर करावं. राज्याचा विचार करत असताना 31,000 कोटी, परंतु माझ्या माढा मतदारसंघातल्या लोकांची अवस्था बेकार आहे, ह्यांच्यासाठी एक वेगळी काहीतरी योजना करून यांना मदत करावी अशी विनंती करतो. बोलण्यास संधी दिल्याबद्दल धन्यवाद.